नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आज आहे आमच्या गावचा उरूस. तर गावचा उरूस आणि बघा उरसाला आले. बरं चला, आता जायचं आपल्याला उरसाला. उरसाची पालखी आपल्या दारातून जाते. बऱ्याच ठिकाणी उरसाला यात्रा म्हणतात, जत्रा म्हणतात, तर आम्ही उरसाला उरूस म्हणतो. आधीपासूनच आम्हाला ती सवय लागलेली आहे. चला, उरसाला कोण कोण आले बघा. ही आहे आपली चुडी मावशी.
हाय.
म्हणा काहीतरी.
मावशी. नमस्कार, गुड मॉर्निंग.
हां, आता उरसाला आलोय आम्ही. कोण कोण आलोय बघा आता तुम्ही, आणि काय काय तयारी करायची आहे ते पण व्हिडिओ मार्फत मी शेअर करणार आहे. तर चला, हे बघा इकडे दाद्या.
हाय.
हे बघा इकडे आली जानू. तर अगदी सकाळी लगबगीने सगळेजण उठले. आठ ते साडेआठच्या दरम्यान आपल्या दरवाजातून पालखी जाते, त्याचीच तरी तयारी आहे ना. तर रोडला छान असं पाणी मारलं आणि आपल्या पालखीची, आपल्या देवाच्या पालखीचं आता आगमन होणार आहे, त्याचीच तर ही तयारी चालू आहे. तर खूप सुंदर असं सकाळी मन प्रसन्न वाटतं आणि वातावरणही खूप सुंदर आहेच. आणि उन्हाळा आहे मित्रांनो, उन्हाळ्याची नक्कीच काळजी घ्या बरं का. आठ साडेआठ झालेले आहे, परंतु ऊन फार लागत आहे. तर चला, खूप सुंदर असा आजचा व्हिडिओ असणार आहे आणि पुढचाही असणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आमच्या गावची यात्रा आहे आज आणि रोडवरूनच आपल्या दारातूनच अगदी आपल्या म्हसोबा रायाची, म्हसोबा देवाची पालखी जात असते दरवर्षी सालाप्रमाणेच. अगदीच परंपरा जशी चालत आलेली आहे तशीच. आणि आता सगळ्यांनी रस्त्याला पाणी मारून, रोडला पाणी मारून वेगवेगळ्या प्रकारच्या छान अशा सुरे तर का नाही सगळ्यांनी रांगोळ्या काढलेल्या तर आहेतच. आता सगळा रस्ता असा गच्च भरलेला आहे, म्हसोबा देवाचा उत्सव आहे त्यामुळे.
सकाळी अगदी आठ वाजता आपल्या या मे महिन्यामध्ये आपली पालखी असते आणि म्हसोबा देवाचा उरूस असतो. तर टा टांगा बैल बैलगाडी असं थोडक्यात याचं आपल्या स्वागतासाठी रेडी असते आणि या बैलगाडीमध्ये बसून आपल्या देवाची पालखी निघत आहे. तर सर्वात अगोदर आम्ही सगळेजण पाया पडून घेतो आणि या बैलांची सुद्धा पूजा करून घेतो. पूजेचं साहित्य तर पाहिलंच असेल, एक एक करून अशी सुंदर प्रकारे ही पूजा आम्ही केलेली आहे. खूप सुंदर वाटतं, कारण की आपल्या गावची यात्रा कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडते ना. आणि इकडं पाहू शकता आमच्या गावची यात्रा तर असते त्यावेळेस ना म्हसोबा देवाची यात्रा आहे आणि इथून आमच्या दरवाजातून पालखी जाते. पालखी जाताना देवांनासुद्धा इथं या पालखीमध्ये बसवलेलं असतं. अगदी बैलगाडा टांगा बैल असं म्हटलं जातं थोडक्यात. आणि या ठिकाणी आम्ही आता सगळेजण दर्शन घेतो. आमच्या गावाकडची यात्रा तर अशी आहे, तुमच्याकडे कशी आहे नक्कीच कमेंट करून सांगाल तुम्ही. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हे एवढंच नाही, पण जिथं मंदिर आहे ना त्या ठिकाणी ना आपण संध्याकाळी जात असतो. संध्याकाळी पाच वाजता गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो, तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पाहायला नक्कीच विसरायचं नाही बरं का, अगदी पाहायचं. आणि आमची गावची यात्रा ही थोडीशी वेगळी असते, तर नक्कीच पहा तुम्ही, कुठे पाहायला तुम्हाला मिळाली तर, नाही तर या ना आमच्याकडे यात्रेला. चला आता बोला, बोल म्हसोबाच्या नावानं चांग भलं. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वस्तीवरून ही पालखी जाते रानात आणि रानात गेल्यानंतर ना संध्याकाळी याचा उरूस फार मोठा असतो बरं का. आणि हा आपला देव म्हसोबा देवाचा उत्सव आहे आणि म्हसोबा देव म्हटलं की हा रानातच असणार ना, त्यामुळे आमचा उरूसच हा रानात असतो. काही फोटो शेअर केलेले आहे, नक्कीच पहा आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं. आणि हां, परत आपला दुसरा नवीन व्हिडिओ येत आहे, तो मी उद्या अपलोड करेनच, तोही कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. खूप सुंदर अशी यात्रा आहे, अगदी पाहताना सुद्धा अंगावरती काटा येतो. बाय.